संतांना भगवंताला नमन केल्यानंतर सर्व संत पुढे आले.
थोडे थोडे द्या.
गंध लावला, अक्षता वाहिल्या. निवृत्तीनाथांचं सर्व वैष्णवांनी पूजन केलं. धूप दीप आदीन हे पूजन करताना प्रत्येकांच्या डोळ्यात अश्रुधारा आहेत. पूजा पूर्ण झाली म्हणून स्वतः पुंडलिकरायांनी निवृत्तीनाथांच्या गळ्यात माळ घातली. निवृत्तीनाथांनी जो सार नावाचा ग्रंथ केला होता तो पांडुरंगाच्या समोर ठेवला. देवाला नमस्कार केला, सगळ्या लोकांना नमस्कार केला आणि मग सर्व वैष्णव समाधी सोहळ्याकरता पुढे निघाले. गोविंद गोपाळ सगळे देव होते, भक्त होते, सगळे होते. या सगळ्यांच्या प्रेमभारानं भारावलेले निवृत्तीनाथ विकल झाले, व्याकुळ झाले. सगळेजण पुष्करणीच्या तटी आले. आचमन नाही, डोळे वळून पाहून घ्या. आणि मग सगळेजण आले. समाधी ज्या ठिकाणी त्या समाधीच्या चतुर्भुज चारी बाजूला आले. नाथ नामदेवराय वर्णन करतात, समाधीच्या पाळी बैसली सकळी केला गोपाळी
गोपाली जय जय
निवृत्तीच्या संगे पुंडलिक पांडुरंग
आले
निवृत्ती देवी वंदिली सकळांची पावली.
घेतले विठोबाचे
पताकांची छाया समाधी सिया उतरले खाली निवृत्ती पुंडलिक पांडुरंग गेले बरोबर बैसले आसनावरी
देव बैसले आसनावरी निवृत्तीनाथ.
निवृत्तीच्या संगे पुंडलिक पांडुरंग
सिद्ध झाले सांग समाधीसी.
नाम म्हणे देवा काय पाहावे आता
गेला पंढरीनाथा शिवभानुतो.
निवृत्तीच्या संगे पुंडलिक पांडुरंग
सिद्ध झाले सांग समाधीसी.
सिद्ध झाले
सांग समाधीची, झाले सांग समाधीची.
सगळेजण निवृत्तीनाथांचा जय जयकार करायला लागले, देवाचा जय जयकार करायला लागले. निवृत्तीनाथांच्या सोबत एका बाजूला पुंडलिकराय, एका बाजूला पांडुरंगराय, दोघेही निघाले. निवृत्तीनाथांनी सगळ्यांना वंदन केलं. प्रत्येकाच्या चरणावर वंदन केल्यानंतर पांडुरंगाच्या पायाचं तीर्थ घेतलं आणि मग ही सगळी वैष्णवांची मांदी तिथं आली. पताकाची छाया समाधीच्या ठिकाणी पुन्हा पडली, अर्थात मध्यान्नाचा काळ झाला. पताकाची छाया मध्यान्नाच्या वेळेला तिथे आली आणि मग श्री निवृत्तीनाथ पुंडलिकराय आणि पांडुरंगरायाबरोबर समाधीमध्ये खाली उतरायला लागले. पुंडलिक पांडुरंग दोघे सोबत गेले. निवृत्तीनाथ आसनावर बसले. नामदेवराय बाहेर आहेत. नामदेवराय म्हणतायत, देवा आता हा चिदभानू, हा चित्सूर्य, ज्ञानोबाराय नमो चित्सूर्या निवृत्ती म्हणतात, तो हा चिदभानू आता गेला, आता पुन्हा पाहायला मिळाला नाही, आता काय पाहायचं, कुणाला पाहायचं, असे आपापसात बोलतायत. निवृत्तीनाथ महाराज आपल्या आसनावर बसलेत, चित्त स्थिर केलं आणि आपल्या अंतःकरणातल्या असणाऱ्या त्या चिन्मय स्वरूपामध्ये स्थिरावले. पुंडलिकरायाने निवृत्तीनाथांचा विरह आपल्याला सहन होणार नाही, घट्ट मिठी निवृत्तीनाथांना मारली, गळा मिठी दिली. सगळ्यांच्या डोळ्यात अश्रू आहेत. देवाचंही हृदय प्रेमभरानं भरून आलं, विरहाच्या व्यथेनं व्याकुळ झालं. निवृत्तीनाथांनी मात्र कुणाचाही विचार न करता आपल्या स्वस्वरूपात स्थिर होऊन आपले डोळे मिटले, असे पुढे वर्णन आहे.